मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी नोंदणी, नूतनीकरण आणि योजनांच्या अर्जाबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. काल म्हणजेच दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी कामगार विभागाने एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे आणि त्यानुसार आता कामगार विभागामधील नोंदणी, नूतनीकरण आणि विविध योजनांच्या अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे या जी आर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. काय जी आर आहे आणि काय महत्त्वाची माहिती आहे आणि अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे या जी आर मध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या जी आर मधील ठळक आणि फक्त कामगाराच्या कामाचे मुद्दे या ठिकाणी आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेली आठ वर्ष कामगार विभागामध्ये काम केलेलं असल्यामुळे कामगारांच्या योजनाशी संबंधित योग्य ते तांत्रिक माहिती आणि आवश्यक तेवढेच कागदपत्र आपण या व्हिडिओमधून देत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर yojanakatta हे चॅनल आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा भविष्यात येणाऱ्या संपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळून जाईल.
मित्रांनो, कामगारांचे नोंदणी, नूतनीकरण व कामगार योजनांचे अर्ज आता समितीमार्फत तपासले जाणार आहेत. म्हणजे त्याच्यासाठी आता दोन समित्या या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहेत. पहिली समिती असणार आहे स्थानिक समिती आणि दुसरी समिती असणार आहे विभागीय समिती. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत ह्या समित्या स्थापन करण्यात येणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत प्रत्येक विधानसभा क्षेत्रासाठी या समित्या असणार आहेत. म्हणजे या समित्यामार्फत आता कामगाराचे नोंदणीचे अर्ज, नूतनीकरणाचे अर्ज आणि कामगार योजनांचे अर्ज आता तपासले जाणार आहेत. यामध्ये स्थानिक समितीमध्ये स्थानिक जे आमदार आहेत ते आमदार या समितीचे अध्यक्ष असणार आहेत आणि पुढे इतर सदस्य सुद्धा आहेत. या सर्वांची डिटेलमध्ये माहिती मी व्हिडिओच्या पुढे दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामगारांसाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, कामगारांना आता नेहमीप्रमाणेच अर्ज बाहेरून ऑनलाईन करायचे आहे. दिलेल्या तारखेला कागदपत्रासहित आपल्याला त्या ठिकाणी पडताळणीसाठी उपस्थित राहायचे आहे. आपल्या अर्जांची पडताळणी कामगार सुविधा केंद्रात होणार आहे, तिथून ते अर्ज तपासून पुढे पुढे जाणार आहे. त्यानंतर महिन्याच्या शेवटी म्हणजे प्रत्येक महिन्याच्या शेवटी सर्व अर्जाची यादी समितीपुढे ठेवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी समिती जी आहे योग्य अर्जाची पडताळणी करून त्या ठिकाणी योग्य अर्जांना मंजुरी देणार आहे. त्याचबरोबर अपूर्ण कागदपत्र व इतर कारणासाठी समिती काही अर्ज नामंजूर सुद्धा करणार आहे आणि नामंजूर केलेले जे अर्ज आहेत त्या नामंजूर केलेल्या अर्जांना आता अपील करता येणार आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्वी कसं होतं की जे काही अर्ज आहे एकदा का अर्ज रिजेक्ट झाला की त्या ठिकाणी कामगारांना प्रत्येक वेळी नवीन अर्ज भरावा लागत होता. परंतु आता या ठिकाणी आपला जर अर्ज नामंजूर झाला तर त्या ठिकाणी तुम्ही तीस दिवसाच्या आत हे तुम्हाला अपील सुद्धा करता येणार आहे. आणि अपील करण्यासाठी खास सोय I W B M S मध्ये म्हणजे त्यांचं जे काही सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअर म्हणजे या ठिकाणी अपील करण्याची सोय तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजे पूर्वी जे रिजेक्ट होत होते अर्ज त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागत होता, आता अर्ज नवीन भरण्याची गरज नाही, त्या ठिकाणी तुम्हाला अपील करता येणार आहे. हा महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो. त्यानंतर विभागीय समिती, तर स्थानिक समितीने जे काही अर्ज नामंजूर केलेले आहे ते अर्ज परत विभागीय समिती तपासणार आहे आणि त्यांच्या मार्फत जे काही अर्ज नामंजूर करण्यात आलेले आहे त्याच्यावर अंतिम निर्णय ही विभागीय समितीच घेणार आहे. म्हणजे तुमचा जर अर्ज रिजेक्ट जरी झाला असेल तर तुम्ही अपील केल्यानंतर तुमचा अर्ज या समितीमार्फत तपासला जाईल आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती अंतिम निर्णय ही विभागीय समिती घेणार आहे. अशा प्रकारे ही प्रक्रिया असणार आहे मित्रांनो. तर यामुळे होणार काय आहे तर नोंदणीचे अर्ज, नूतनीकरणाचे अर्ज आणि कामगार योजनांचे अर्ज जलद व पारदर्शक पद्धतीने निकाली काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर ही प्रक्रिया लोकाभिमुख असणार आहे. त्याचबरोबर कामगाराला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामंजूर झालेल्या अर्जासाठी आता अपील सुद्धा करता येणार आहे. तर अशा प्रकारे ही अर्जाची प्रक्रिया कामगारासाठी असणार आहे. या ठिकाणी दोन समित्यांमार्फत अर्जांची तपासणी होणार आहे. बांधकाम कामगारांसाठी स्थानिक समिती कशी असणार आहे तर मित्रांनो, स्थानिक समिती म्हणजे जे कोणते स्थानिक आमदार आहेत ते स्थानिक समितीमध्ये त्या समितीचे अध्यक्ष असणार आहे. त्याचबरोबर माननीय कामगार मंत्री यांनी शिफारस केलेली अध्यक्ष हे सह अध्यक्ष असणार आहेत समितीचे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन कामगार पुरुष प्रतिनिधी असणार आहेत, दोन कामगार महिला प्रतिनिधी असणार आहेत. त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रातील मालक प्रतिनिधी सुद्धा असणार आहेत, त्यांची सुद्धा अधिकतम संख्या दोनच आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे नोंदणी अधिकारी जिल्ह्याच्या लेवलला असतील तर सरकारी कामगार अधिकारी असणार आहेत आणि इतर ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त आणि इतर व्यक्ती असू शकतात. त्याच्यानंतर आहे मित्रांनो विभागीय समिती. या विभागीय समितीमध्ये माननीय कामगार मंत्री यांनी शिफारस केलेली जी व्यक्ती आहे ती अध्यक्ष असणार आहे. त्या ठिकाणी पुरुष कामगार प्रतिनिधी एक असणार आहे, महिला कामगार प्रतिनिधी एक असणार आहे, मालक प्रतिनिधी एक असणार आहे. अशा प्रकारे हे सर्व अशासकीय प्रतिनिधी असणार आहेत आणि त्याचबरोबर संबंधित विभागाचे विभाग प्रमुख जे कोणी असतील त्या ठिकाणी त्या समितीचे सदस्य असे सचिव असणार आहेत. अशा प्रकारे या दोन समित्या कामगारांसाठी असणार आहेत. या समितीमार्फत कामगारांचे अर्ज आता इथून पुढे तपासले जाणार आहेत. कामगार विभागाचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बांधकाम कामगाराशी संबंधित अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी yojanakatta हे चॅनल सबस्क्राईब करा.